बातमी आहे साक्री तालुक्यातील दहिवेल येथून. दखी रायना फरक, मंजुळाबाई परत. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे प्रचंड जाहीर सभेत दहिवेल येथे मंजुळा गावित यांना निवडून आणण्याकरिता यांच्या प्रचार सभेसाठी एकनाथ शिंदे यांनी मंजुळा गावित यांना प्रचंड बहुमतांनी निवडून आणण्याचे आवाहन केले. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी प्रचार सभा दहिवेल येथे सोमेश्वर खाजगी मार्केट दहिवेल येथे दुपारी दोन वाजता होती. दुपारी बारा वाजेपासून सभेसाठी गर्दी जमायला सुरुवात झाली. एक वाजेनंतर स्थानिक नेत्यांची भाषणं सुरू झाली. यात प्रामुख्याने सतीश महाले, संजय शर्मा, विजय चौधरी, शैलेंद्र अजगे, सुभाष भामरे यांनी मंजुळा गावित यांना निवडून आणण्याचे आवाहन केले. व्यासपीठावर भारतीय जनता पार्टीचे ॲडव्होकेट संभाजी पगारे, महायुतीचे समन्वयक वसंत बच्छाव, गुजरातचे आमदार राजेंद्र राठिया, विशाल देसले, चंद्रजीत भामरे, प्रदीप कोटावदे, ज्ञानेश्वर एखंडे, प्रमोद गांगुर्डे तसेच कार्यभार सांभाळणारे संभाजीराव अहिरराव, कविता क्षीरसागर उपस्थित होते. मुख्यमंत्र्यांचे स्वागत दहिवेल ग्रामपंचायतीचे सरपंच व सदस्य यांनी महायुतीच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी केले. मुख्यमंत्र्यांनी लाडक्या बहिणींना साद घालत महाविकास आघाडीच्या फसव्या घोषणांना बळी न पडता कोणताही फेक नॅरेटिव्हवर विश्वास न ठेवता महायुतीला मतदान करावे, तसेच महायुतीने सुरू केलेल्या योजना बंद करण्याचे कारस्थान महाविकास आघाडीने केले असून आपल्या योजनासुद्धा ते बंद पाडून लोकांना वाऱ्यावर सोडतील असे सांगितले. आपल्या पंधरा मिनिटाच्या घणाघाती भाषणात त्यांनी महाविकास आघाडीचा समाचार घेत विकास करायचा असेल तर साखर कारख बंद असलेला साखर कारखाना चालू करायचा असेल, तसेच अनेक योजना अमूर्त रूप द्यायचे असेल, मूर्त रूप द्यायचे असेल तर आमदार मंजुळा गावित यांना परत निवडून आणा. आजपर्यंत कुठल्याही आमदाराने एवढा निधी दिला नाही, एवढा निधी मंजुळाताई यांनी विधानसभा मतदारसंघासाठी आणला. मला जेवढ्या वेळेस भेटले तेवढ्या वेळेस त्यांनी स्वतःच्या वैयक्तिक कामासाठी न भेटता जनतेचे प्रश्न घेऊन ते भेटले आणि म्हणून खऱ्या अर्थाने त्या जनतेच्या नेते आहेत, लाडक्या बहीण आहेत असे सांगितले. मंजुळा गावित यांनी आपण साक्री विधानसभा मतदारसंघासाठी आजपर्यंत कुणी एवढा निधी आणला नाही, एवढा निधी आणला व प्रत्येक गावात वाड्या वस्तीवर विकास कामं केली. जर आपण मला परत संधी दिली तर राहिलेल्या योजना देखील पूर्ण करू असे देखील एकनाथ शिंदे यांनी दहिवेल येथे जाहीर केले.
हो दादा, हो दादा, हो सत्कार करा
आदरणीय बाळासाहेब ठाकरेंच्या तालमीत तयार झालेले अनाथांच्या नाथांची भूमिका निभावणारे लाडक्या बहिणींचे लाडके भाऊ अर्थात सन्माननीय आदरणीय महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथरावजी सुभाषराव शिंदे यांना लाकडी नांगर आणि धनुष्यबाण देऊन सन्मानित केलं जात आहे. एकनाथरावजी
लाडकी बहीण माझी, लाडका युवा, सगळ्यांपुढे आपुला शेतकरी हवा, आनंदी महिला ज्येष्ठांना खुपला, उच्च शिक्षणाला आता संपूर्ण फी माफ.
सुभाषराव शिंदे, मनोज चौधरी आणि व्यापारी मंडळ यांच्याकडून, त्यानंतर दहिवेल ग्रामपंचायत आणि सर्व सन्माननीय सदस्य. आदरणीय व्यासपीठाला आसनस्थ होणे होण्याची विनंती करते आणि आपण लगेचच सन्माननीय आदरणीय महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री माननीय एकनाथरावजी शिंदे यांना ऐकणार आहोत. जोरदार टाळ्यांचा गजर होऊ द्या.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी. आपला सर्वांसनी लाडकी बहीण मंजुळाताईंना प्रचार करता मी सरासले भेट भेटाले येलशे. साक्री मजारला समदा भाऊ बहीसने मना नमस्कार. आपली मंजुळाताईले निवडी देवांशे आटे घोषणा मोठी लोकप्रिय शे. दिसी रायना फरक मंजुळाताई परत. आजच्या साक्री मतदारसंघातील आपल्या महायुतीच्या उमेदवार मंजुळाताई गावित यांच्या प्रचार सभेला उपस्थित डॉक्टर सुभाष भामरेजी, राजेंद्र सिंग राठवा आमदार गुजरात, विजय भाऊ चौधरी, चंद्रकांत सूर्यवंशी, संजयजी शर्मा, विजय करंजकर, सुरेश शामराव पाटील, ॲडव्होकेट संभाजी पगारे, राजेंद्र सिंग राठवा, विशाल देसले, तुळशीराम गावित, बबनभाऊ चौधरी, खूप नाव आहे झाले. सर्व सन्माननीय व्यासपीठ आणि मोठ्या संख्येने उपस्थित या भागातील मतदार बांधव, भगिनी आणि माझ्या लाडक्या बहीण भावांनो, खरं म्हणजे साक्री मतदारसंघात आपल्या सगळ्यांना बदल जाणवतोय. आपल्या ताईंनी काम केलंय. मंजुळा ताई साक्री मतदारसंघात आमचा दांडगा संपर्क ताईचा आहे. साक्रीचा निकाल खरं म्हणजे तुमच्या उपस्थितीवरून आज आपल्याला पाहायला मिळतोय. आता वीस तारखेला धनुष्यबाण आणि तेवीस तारखेला गुलाल आणि फटाके वाजवायचे आहे. याआधी मंजुळाताई अपक्ष म्हणून निवडून आल्या, पण त्यांचं मन मात्र मात्र आपल्या सोबत बाळासाहेबांच्या शिवसेना सोबत होतं आणि विकासासोबत होतं. आणि म्हणूनच साक्रीचा विकास झाला पाहिजे हा त्यांचा ध्यास होता. साक्री आदिवासी बहुल एरिया आहे. आदिवासींचं आरक्षण जाणार अशी भीती गेल्या निवडणुकीत खोटं नरेटिव्ह पसरवलं. संविधान बदलणार, आदिवासींचं रिझर्वेशन, दलितांचं रिझर्वेशन जाणार अशा प्रकारच्या खोट्या अफवा पसरवल्या. आणि यामध्ये मी आपल्याला एवढंच सांगतो, यावेळेस मात्र हे खोटं नरेटिव्ह चालणार नाही. सुभाष भामरे साहेब त्यावेळेस पाच मतदारसंघात पुढे होते ना, पाच मतदारसंघात पुढे होते ते. आणि त्या फेक नरेटिव्हमुळे आपले मंत्री खासदार सुभाष भामरे साहेब पाच मतदारसंघात पुढे होते. एक मतदारसंघामध्ये त्या सगळा लीड कापून त्यांना चार हजारांनी पराभूत व्हावं लागलं. दोन हजार, फक्त दोन हजार. याचा बदला घ्यायचा आपल्याला, याचं उट्ट काढायचंय आणि त्यासाठी तुम्हाला या महाविकास आघाडीला पराभूत करावं लागेल. आणि म्हणून आदिवासी हा महाराष्ट्राचा अस्सल भूमिपुत्र आहे, त्याचा हक्क पहिला असला पाहिजे, हे महायुतीचं वचन आहे. कोणी उठावं, आदिवासींना फसवावं, ही काँग्रेस नीती आता चालवून घेणार तुम्ही? बिलकुल चालवून घ्यायची नाही. आणि म्हणून आदिवासी बांधव भगिनी आता जागा झालाय, कोण आपला आहे कोण परका आहे याची जाण त्याला झाली आहे. आणि म्हणून आज मी आपल्याला एवढंच सांगतो, वर्षानुवर्ष त्याला दुर्गम भागात अडकवून त्याच्या जमिनी हडपण्याचं काम या ठिकाणी त्यांनी केलं. त्याला अटकाव करायचा आहे, त्याला बंदी घालायची आहे, त्याला हद्दपार करायचं आहे, तर महायुतीच्या आपल्या उमेदवार मंजुळा ताईंना तुम्हाला निवडून द्यावं लागेल. इथल्या माणसाचा साक्रीचा चेहरा मोहरा आपल्याला बदलायचा आहे, त्यांचं नशीब आपल्याला बदलायचं आहे आणि म्हणून मंजुळाताईंना निवडून आणायचं आहे. मंजुळाताई कामाला वाघीण आहे, कुठलंही काम तिचा पूर्णत्वास नेल्याशिवाय मंजुळाताई स्वस्थ बसत नाही, अशी कामाची त्यांची पद्धत आहे. आणि म्हणून त्याने माझ्याकडे अनेक वेळा आल्या, पण कधीही कधी वैयक्तिक काम घेऊन नाही आल्या. या मतदारसंघातलंच काम त्यांनी आणलं आणि मी देखील जेवढी कामं आणली ती करण्याचा प्रयत्न केला. हा एकनाथ शिंदे विकासामध्ये कुठलाही हात आकडता घेणारा नाही. हे सरकार आपलं जे आहे हे महायुतीचं सरकार आहे आणि म्हणून मी आहे, देवेंद्रजी आहे, जितदादा आहे, आम्ही गेले दोन अडीच वर्ष जे काम करतोय, मला सांगा इतक्या वर्षात इतक्या वर्षात कधी झालं होतं एवढं काम या राज्यामध्ये आपल्याला पाहायला मिळालं होतं? अडीच वर्षामध्ये महाविकास आघाडीने सगळ्या कामाला स्टे दिला, सगळी कामं बंद पाडली, याला स्टे त्याला स्टे, तो काम बंद, हे काम बंद. आता म्हणतात आम्ही सरकारमध्ये आल्यावर हे बंद करू, ते बंद करू. अरे चालू काय करणार ते तर सांगा. सरकार का बंद पाडायला येतं का लोकांची कामं चालू करायला येतं? आज आम्ही मी सांगतो अडीच वर्षात महाविकास आघाडी सरकारने काय काम केलं ते सांगा, आणि आम्ही सांगतो महायुतीने दोन सव्वा दोन वर्षात काय काम केलं ते आम्ही सांगतो. होऊन जाऊ द्या, दूध का दूध पाणी का पाणी, कळू द्या लोकांना या महायुतीचं काम. आणि म्हणून म्हणून आपल्याला मी सांगतो, लाडकी बहीण योजना आपण केली, लाडकी बहीण योजना आपण केली. माझ्या लाडक्या बहिणी किती फॉर्म भरले?
एक लाख सतरा हजार.
लाडक्या बहिणींच्या खात्यात पैसे गेले? हात वर करा सगळ्यांनी, किती लाडक्या बहिणींच्या खात्यात पैसे आले?
सगळे एक लाख.
एक लाख सतरा हजार लाडक्या बहिणींच्या खात्यात जर पैसे आले तर मग माझ्या भाऊजींना पण विनंती आहे, एक लाख सतरा हजार गुणिले एक म्हणजे दोन लाख चौतीस हजार.
म्हणजे समोरच्याच कार्यक्रम करेक्ट झाल्याशिवाय राहणार नाही. अरे एवढ्या लोकांनी मतदान केलं तरी मंजुळाताई जिंकून आल्याशिवाय राहणार नाही असा विश्वास मी या ठिकाणी व्यक्त करतो. माझ्या लाडक्या बहिणींची रांग बघा कुठपर्यंत आहे. या लाडक्या बहिणींच्या योजनेला विरोध केला, विरोध केला, कोर्टात गेले. हे सावत्र भाऊ, दुष्ट कपटी भाऊ, लाडक्या बहिणींची योजना बंद झाली पाहिजे म्हणून काय केलं? लाडक्या बहिणींना काय भीक देताय, लाच देताय, विकत देताय? अरे तोंडाला येईल ते तुम्ही बोलला, तुम्हाला थोडी जनाची नाही मनाची तरी लाज वाटली पाहिजे. आणि आता सांगता आमचं सरकार आल्यावर आम्ही या योजनांची चौकशी करू, या योजना बंद पाडू, या योजनेमध्ये ज्यांनी पैसे दिले त्यांना जेलमध्ये टाकू. हे असलं सरकार कधी बघितलं होतं? आज आम्ही या ठिकाणी वचननामा काढलाय. हा वचननामा महायुतीचा आहे, हे तर टेलर आहे, पिक्चर अभी बाकी आहे. आणि म्हणून सरकारवर आम्ही ठेवणार नाही. तुम्ही ताकद वाढवली, योजना वाढेल. आता आम्ही दीड हजाराचे एकवीसशे रुपये करण्याचा निर्णय घेतला. शेतकऱ्यांना कर्ज माफी करण्याचा निर्णय घेतला. बारा हजाराचे पंधरा हजार, प्रधानमंत्र्यांचे सहा, आपले सहा होते, आपण पंधरा हजार करतोय. आजच मी पियुष गोयल यांच्या बरोबर बोललो. आपलं सोयाबीन काही ठिकाणी आहे, काही भागामध्ये महाराष्ट्रामध्ये सोयाबीन आणि कापसाचे जे पिकांचं मिनिमम सपोर्ट प्राइसच्या खाली आले त्यांना देखील केंद्राने सांगितलं जेवढी केंद्र लागतील तेवढी केंद्र उघडा आणि सोयाबीनचा खाली आलेला भाव त्याला मिनिमम सपोर्ट प्राइस द्या. आणि त्याला चार हजार आठशे ब्याण्णव कोटी रुपये, चार हजार आठशे ब्याण्णव रुपये या ठिकाणी देण्याचा निर्णय नाफेडच्या माध्यमातून, केंद्र सरकारच्या माध्यमातून आपण घेतोय. पंधरा टक्के मॉइश्चर असलं तरी आपली खरेदी होणार. आणि सोयाबीन पेंड परदेशात जाण्यासाठी देखील जो गॅप आहे तो पण सरकार भरून देणार, हा देखील आपला निर्णय आपण घेतोय. कापसाचा विषय, कॉटन मीडियम स्टेपलचं ताई सात हजार एकशे एकवीस रुपये, आणि लॉंग स्टेपल कॉटन सात हजार पाचशे एकवीस रुपये हे कॉटन कॉर्पोरेशन ऑफ इंडिया विकत घेणार. हे निर्णय झाले. जिकडे जिकडे असेल त्या शेतकऱ्यांना फायदा होईल. आणि आपणही सगळ्यांना या ठिकाणी याची सूचना द्या. आज पियुष गोयल साहेबांची चर्चा आपली झालेली आहे आणि विरोधक याचा भाऊ करतायत, पण आपण देखील सोयाबीन आणि कापसाला पाच पाच हजार रुपये दिले ना हेक्टरी. आता या ठिकाणी शेतकऱ्यांना आम्ही वाऱ्यावर सोडणार नाही. त्यामध्ये वृद्ध धारक आपले पेन्शन धारक आहेत, त्यांना पंधराशेचे एकवीसशे रुपये करण्याचा आपण निर्णय घेतला आहे. त्याचबरोबर या राज्यात कोणी उपाशी राहता कामा नये, भुकेलेला राहता कामा नये, त्याला रोटी कपडा मकान देण्याचा निर्णय आपल्या वचननाम्यात आपण घेतला आहे. हाही ऐतिहासिक निर्णय आहे. आणि त्याचबरोबर पंचवीस लाख रोजगार निर्मिती या राज्यामध्ये, जसं लाडक्या भावांना आपण प्रशिक्षण भत्ता दिला तसा भत्ता यांना दहा हजार रुपये प्रत्येक महिन्याला देण्याचा आपण निर्णय घेतला आहे. आणि म्हणून या अंगणवाडी सेविका ज्या आहेत त्यांना देखील पंधरा हजार रुपये देण्याचा निर्णय घेतला आहे. पंचेचाळीस हजार गावामध्ये पानंद रस्ते बांधले पाहिजे यासाठी आपण निर्णय घेतोय. आणि तुमचं वीज बिल जे आहे शेतकऱ्यांचं, जे साडेसात एच पी पंपाने शेती करणारे लोक यांचं वीज बिल पूर्ण माफ करण्याचा निर्णय आपण घेतला. आणि जे घरगुती वीज वापरतात त्याच्यामध्ये पण तीस टक्के विजेच्या दरात बिलात सवलत देण्याचा आपण निर्णय घेतलाय. हा देखील मोठा निर्णय आहे. आणि म्हणून माझ्या लाडक्या बहिणींना माझं एवढं सांगणं आहे की तुमची योजना हा तुमचा लाडका भाऊ आहे, तो बंद होऊ देणार नाही. कुणाचाही माईकाला आला तरी योजना तुमचे चालू राहील, कारण निवडणुकीसाठी ही योजना आम्ही केलेली नाही. तुमच्या कुटुंबाला हातभार लागला पाहिजे म्हणून आम्ही ही योजना केलेली आहे. लाडक्या भावांची योजना, लाडक्या शेतकऱ्यांची योजना, या ठिकाणी लाडक्या मुलींना उच्च शिक्षण, डॉक्टर, इंजिनियर, वकील बनायचं आहे, त्यांचाही मोफत शिक्षणाचा खर्च सरकार करणार. आदरणीय प्रधानमंत्री महोदयांनी लखपती दीदी, ड्रोन दीदी, जनधन योजना, स्वनिधी, उज्ज्वला योजना, बेटी बचाओ बेटी पढाओ अशा अनेक योजना केल्या. आत्मनिर्भर महिला आत्मसन्मान मिळवून देण्याचं काम आपल्या प्रधानमंत्री मोदींनी केलं आणि त्या योजना आपण राज्यात देखील राबवतोय. राज्य सरकार आणि केंद्र सरकार हे डबल इंजिनचं सरकार मिळून काम करतोय. मी आपल्याला सांगू इच्छितो, काही लोक दिल्लीला जातात, गल्ली गल्लीत फिरतात, मला मुख्यमंत्री करा, मुख्यमंत्री करा, मुख्यमंत्री करा. पण हा एकनाथ शिंदे जातो दिल्लीत, तो माझ्या महाराष्ट्राला तुम्ही हे द्या, योजना द्या, पैसे द्या, विकासाला निधी द्या, हे मागण्यासाठी जातो. आणि तुम्हाला मी सांगतो, काँग्रेसच्या काळात मनमोहन सिंग प्रधानमंत्री होते, त्यांनी दहा वर्षात दोन हजार चार ते चौदा मध्ये दोन लाख कोटी रुपये दिले. पण आपल्या आदरणीय प्रधानमंत्री मोदी साहेबांनी दहा वर्षात आपल्या महाराष्ट्राला दहा लाख कोटी दिले, दहा लाख कोटी, दुप्पट तिप्पट नाही पाच पट. आणि म्हणून डबल इंजिन सरकार काम करतंय आणि डबल इंजिन सरकारमुळे आज आपल्याला एवढा फायदा होतोय की या ठिकाणी आज या राज्याचा विकास सुरू आहे, हे राज्य पुढे जात आहे. आणि म्हणून ताईंनी ज्या ज्या काही योजना आहेत त्या तुम्ही सांगितल्या असतील, त्या योजनांना कुठेही निधी कमी पडणार नाही ही खात्री मी या ठिकाणी द्यायला आलोय. काही निम्न पांझरा आहे, बिगर सिंचन पाणी हक्क आहे, त्यासाठी जे काही तुम्हाला साक्रीमध्ये विकास कामासाठी जे आपण पैसे मागितलेले आहेत, बंद पडलेला कारखाना सुरू करायचा आहे, त्याला देखील शासनाच्या माध्यमातून मदत केल्याशिवाय राहणार नाही, हा शब्द एकनाथ शिंदेचा आहे. आणि म्हणून या गोरगरीब या ठिकाणी हा जो गिरणा नारपार गिरणा नदीजोड प्रकल्प, या प्रकल्पासाठी सात हजार पाचशे कोटी रुपयाची तरतूद आपण केलेली आहे आणि या भागामध्ये हा वरदान ठरणारा हा प्रकल्प होईल. आणि म्हणून मी दिलेला शब्द तुम्हाला माहित आहे, मी एकदा शब्द देतो परत फिरवत नाही. आज बाळासाहेबांचा स्मृती दिन आहे, त्यांना मी वंदन करतो. आणि बाळासाहेबांनीच आम्हाला सांगितलंय, एकदा शब्द दिला की तो शब्द देताना दहा वेळा विचार करा, शंभर वेळा विचार करा, शब्द दिल्यावर मागे नाही. आणि म्हणून शब्द देणारा आणि शब्द पाळणारा एकनाथ शिंदे तुम्हाला सांगतो, या साक्री मतदारसंघात कुठेही निधी कमी पडणार नाही, हे वचन मी या ठिकाणी देतो.
आणि म्हणून मी आपल्याला हे सांगतो, साक्रीतले मतदार आपल्या मंजुळाताईच्या मागे असेच भक्कमपणे उभे राहतील आणि सगळी शक्ती महायुतीची या ठिकाणी महायुतीचे अधिकृत उमेदवार हे आहे. त्यामुळे कुठे काही गाफील राहू नका. कोणी दिशाभूल करत असेल त्याच्यावर विश्वास ठेवू नका. महायुती, शिवसेना, भाजप, राष्ट्रवादी, अजितदादा, आरपीआय या सगळ्यांची मिळून आपली ताई उमेदवार आहे. आणि जे ताईने सेवा केली आहे या सेवेचा तिला या ठिकाणी या निवडणुकीमध्ये बक्षीस आपल्याला द्यायचं देणार आपण. एवढे लोक आपण बाहेर मी पाहिले खूप मोठ्या प्रमाणावर आहेत. आज एवढे लोक जर या लाडक्या बहिणी योजनेत आलेत, लाडक्या भावा योजनेत आलेत, शेतकऱ्याच्या कर्ज माफीत आलेत, या सगळ्यांनी मिळून या ताईला आपल्याला निवडून द्यायचं आहे. धनुष्यबाणासमोरचं बटन दाबायचं आहे आणि विजयाचा गुलाल या ठिकाणी तेवीस तारखेला उधळायचा आहे, हे सांगायला मी आपल्याकडे आलेलो आहे. आणि म्हणून मी आपल्याला एक वादा करेन की महायुतीचं सरकार तर शंभर टक्के येणार आहे. ही राज्यभर फिरतोय. महाविकास आघाडीने अडीच वर्ष सगळ्याला खो घातला, स्टे दिला, सगळं बंद केलं, पण दोन सव्वा दोन वर्षात आपल्या महायुतीने केलेलं काम त्याची पोचपावती राज्यातली जनता दिल्याशिवाय राहणार नाही असं वातावरण सगळीकडे आहे. पण महायुतीचं सरकार आल्यावर या साक्रीचा विकास करायला महायुतीचाच आमदार पाहिजे, तरच आपल्या इथेच या ठिकाणी विकास होईल, साक्री बदलेल.
बंद पडलेला कारखाना चालू करायचा आहे तो
बंद पडलेला कारखाना कुठला आहे?
साखर कारखाना.
साखर कारखाना बंद पडलाय. माझा शब्द या ठिकाणी देतो, हे आचारसंहिता झाल्या झाल्या या ठिकाणी त्या कामाच्या मागे लागू आणि त्याचा शेतकऱ्यांना फायदा होईल आणि म्हणून तो बंद झालेला कारखाना देखील चालू करू आपण.
गिरणी पण.
सूतगिरणी आहे, सूतगिरणीचा पाठपुरावा केलाय, आचारसंहिता लागल्यामुळे थांबलाय. आचारसंहिता झाल्या झाल्या हा एकनाथ शिंदे तुम्हाला शब्द देतो की तेही आपण करू. शेवटी हे सरकार कुणाचं आहे? हे सरकार शेतकऱ्यांचं आहे. या सरकारच्या तिजोरीवर पहिला अधिकार माझ्या शेतकऱ्याचा आहे, शेतकऱ्याचा आहे, माझ्या लाडक्या बहिणीचा आहे, माझ्या लाडक्या भावाचा आहे, माझ्या लाडक्या ज्येष्ठांचा आहे. आणि म्हणून एवढ्या मोठ्या संख्येने आलेल्या बहिणी, लाडके भाऊ, या बहिणीला विजयी करणार.
मला हात वर करून सांगा, या लाडक्या बहिणीला आपण विजय करून पुन्हा विधानसभेत पाठवा. हा तुमचा एकनाथ शिंदे, मी तुमचा लाडका भाऊ. मला एक बहीण सख्खी आहे, पण आता या राज्यामध्ये अडीच कोटी बहिणी, सख्या बहिणी मला लाभल्यात, याचा मला आनंद आहे. आणि म्हणून तुमच्या आयुष्याचं सोनं करायचं मी ठरवलंय. अरे ही सोन्यासारखी माणसं आहेत, तुमच्या आयुष्यात खऱ्या अर्थाने सोन्यासारखे दिवस आणायचे आहेत. माझ्या लाडक्या बहिणींना आम्ही दीड हजार एकवीसशे वर नाही ठेवणार. तुम्हाला लखपती झालेलं आम्हाला बघायचं आहे, स्वतःच्या पायावर उभं राहिलेलं बघायचं आहे. तुम्हाला दुसरीकडे हात पसरताना आम्हाला बघायचं नाही. आणि म्हणून मी तुम्हाला एवढीच विनंती करतो, येत्या वीस तारखेला आपल्या महायुतीचं निशाणी किती नंबरला आहे? दोन नंबरला निशाणी, बटन दाबा धनुष्यबाणाचं, निवडून आणा मंजुळाताईला. एवढ्या बटन दाबा, एवढ्या बटन दाबा, एवढ्या वेळा बटन दाबा की समोरच्याचं डिपॉझिट जप्त झालं पाहिजे. अशा प्रकारचं काम करा. माझ्या व्यासपीठावरच्या सर्व महायुतीच्या पदाधिकाऱ्यांना माझी विनंती आहे की आपण आता दोन तीन दिवस आहेत, आज काही सतरा, अठरा, एकोणीस, वीसला मतदान आहे. आपण डोळ्यात तेल घालून काम करा. इथं कुठल्याही परिस्थितीमध्ये गाफील राहू नका, एवढीच विनंती करतो. एक एक आमदार आपल्याला महत्वाचा आहे. आणि म्हणून सरकार, मी सांगतो पुन्हा एकदा, पूर्ण बहुमत या सरकारला मिळणार, मिळणार म्हणजे मिळणार. कारण मी राज्यभर फिरतोय, मी आहे, देवेंद्रजी, अजितदादा, आम्ही सगळे फिरतोय सगळीकडे. आणि एक माहोल बनलाय. कोणी सांगतंय काय येणार? महायुती येणार. कोण येणार? महायुती येणार. किती येणार? एकशे साठ प्लस येणार. असं सगळीकडे वातावरण आहे. आणि मग तुमचा इथं हक्काचा माणूस महायुतीचाच निवडून देणं हे तुमचं काम आहे. आणि म्हणून तुम्हाला मी विनंती पुन्हा एकदा करतो की येत्या वीस तारीख धनुष्यबाण आणि तेवीस तारखेला गुलाल फटाक्यांची उधळण करा. आणि एकनाथ शिंदे पण तुमच्या या आनंदोत्सवात, जल्लोषात या ठिकाणी आल्याशिवाय राहणार नाही, ही खात्री देतो. पुन्हा एकदा शुभेच्छा. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद साहेब. आपली सर्व स्वप्न.
आपली बातमी आपल्या हातात. चॅनल शेअर करा, लाईक करा. Shabdaganga news point channel subscribe करा. आपली बातमी आपल्या हातात.